नमस्कार मंडळी, तर मी आता आलो आहे शिंदेवाडीमध्ये आणि शिंदेवाडीमध्ये मनोज मडवीच्या घरापासून सुरुवात करतो आहे. आणि आज आहे शेवटचा दिवस गणपतीचा, आज विसर्जन आहे. तर मी सकाळी 11 वाजता मनोज मडवी यांच्या घरी आलो आहे. तर बघूया त्यांचा गणपती कसा आहे.
गॅप आहे ना लाल आणि इकडचा कलर मधला जो गॅप आहे ना, तो हलका असा पांढरा टाक. ती इथे बोलली तुला काय.
भगवान केशव मडवी यांच्या घरचे गौरी आणि गणपती. ठीक आहे, चला धन्यवाद. लाईट लावा लाईट. कुठे गणपती?
लाईट पण गेली. लाईट गेली ना.
कधी गेली? आता गेली?
आता जस्ट.
पूजा झाली तुमची?
नाही, पूजा करत होतो मी. आता पूजाच करतो. कसं चहा बिया?
नाही नाही नाही. श्रीराम पवार यांच्या घरची गौरी आणि गणपती. ठीक आहे, चला धन्यवाद.
चल हे चल.
मी धुते, तुम्ही कशाला आले?
चल पटकन बोल.
काय नको.
अगं चल, दोन यात नाही.
नाही नाही नाही.
अगं पावसा पाण्याचा पटकन चल ना.
ती बॅटरी पुढे घे.
मी धुते, मी धुते, जावा.
नदीवर जात आहे. होय, नदीवर जात.
मी जाते नदीवर.
होय, चल.
तुम्ही नको या धुवायला.
हां, दाखव इथे.
तू संध्याकाळी काढीन.
नाही.
चुरी चुरीचा चल.
नाही, तुम्ही कशाला आले?
अरे जावा दोघींनी धुवून येतील की नाही पटकन एखादा तू जरा झालं.
जा तुम्ही लवकर पटकन. जा लवकर, मग तुला येते ना.
म्हणून तिला म्हणतोय थांब म्हणून.
संतोष दत्ताराम मडवी यांच्या हा घरचा गणपती.
सकाळी सकाळी जरा
ठीक आहे, चला धन्यवाद. हे आमचं मूळ घर आणि इथून नाही नाही तरी 20 मिनटावरती आमचं नवीन घर आहे खाली. आता बघूया घरी कोण कोण आहे.
वहिनी कुठे गेले?
एक मिनिट हा. या, कसं काय?
हाय, बरं आहे.
गेले, खाली गेले असेल तिकडे नदीवर.
पाणी अडवायला गेलेत. पाणी कमी आहे ना.
कधीचा आवाज देते मी तर काय त्यांचा काय आता पताच नाही.
संतोष शिंदे यांच्या घरचा गणपती. हे आमचं मूळ घर आहे. ठीक आहे, चला, धन्यवाद. कोण आहे घरी काय रे?
कोण दिलं नाही.
तिने आहे.
बा बारके चहा झाला तिकडे.
ब्लॉग भी चालू आहे.
हा.
तिकडे तिकडे ये कर. चहा तिकडे ये.
चायची शूटिंग नाही करत.
युट्यूबवर टाकतात ना ते व्हिडिओ.
महादेव शिंदे यांच्या घरचा गणपती. गौरी नाही ना?
नाही.
ठीक आहे, चल, धन्यवाद. काय ग, काय करताय? दुर्वा बनवताय?
हा, हार बनवते.
प्रकाश जयराम मडवी यांच्या घरची गौरी आणि गणपती. ठीक आहे, चला, धन्यवाद.
भूषण कसला घेतला या? अरे तू बोल बघ ना.
पूजा अनंत शिंदे यांच्या घरची गौरी आणि गणपती. ठीक आहे, चला, धन्यवाद.
नतन ये,
हा तर 5 मिनिटं.
उभा राहा इथं.
मग ये.
माऊली नाव ठेवले.
नाही.
विजय बाळू शिंदे यांच्या घरचा गणपती. ठीक आहे, चला धन्यवाद. विलास सावंत यांचे हे घर. घराची अवस्था बघा काय झाली, सगळीकडून कोसळले, तरीसुद्धा यांनी गणपती बसवलेला आहे. बघूया आहे काय कोण घरी?
आहे नाही, मी आहे ना, तुला बोललो नाही म्हणून.
तुम्ही एकटेच आहेत? तुम्ही एकटेच आहेत? एकटेच आहेत ना?
हा.
एकटेच आहेत ना घरी?
बाई, ती आली ना मामी.
कुठं आहे?
ती काय पाण्याला गेली येते.
पाण्याला जायला लागतो तुमच्याकडे?
पाणी काय भेटाय म्हणला, फक्त बिल तेवढी भरायची आणला.
फक्त बिलं भरायची?
थांब 2 मिनिटं. अजून निघाले नाहीत, नाही तिकडून नाही जेवण करायचं अजून नाही. काय घेणार आहे? चाय कॉफी?
नको नको.
नको ना?
विलास सावंत यांच्या घरची गौरी आणि गणपती. ठीक आहे, चला धन्यवाद. काय आणलं रे?
सगळं सामान,
कसले फटाके?
खायचं, नाश्ता पाणी.
तर मंडळी, मी आता आलो आहे शिवगणवाडीमध्ये. आता बघूया इकडचे गणपतींची शूटिंग काढूया जरा. उद्या आहे काय घरी? उद्या घरी कुठे कुठे गेला?
काय वाटतं आतमध्ये गेला वाटतं, आतमध्ये गेला.
हे आहे अशोक शिवगण यांचं घर आणि हे त्यांची आई. माय पकड असं जरा.
अरे ही डोळ्याची काठी का घेऊन आलास?
अशोक केरू शिवगण यांच्या घरची गौरी आणि गणपती. ठीक आहे, चला धन्यवाद.
पेंडी पण नाही ना, पण 100 रुपये म्हणण्यासारखी.
उदय कुठे आहे?
उदय खय गेला, आरतीत गेला काय माहिती नाही.
आरतीच गेला असले तर आरतीच गेला.
एवढ्या लोक आरती चालू झाली.
होय.
मला लवकर म्हणाल होय.
सुरेश भिवा शिवगण यांच्या घरचा गणपती. ठीक आहे, चला धन्यवाद. अक्षय काय करतोय अक्षय?
मग अक्षय गेला.
आणि तात्या शेठ?
हा हाय हाय बाबा.
काय बाबा
अक्षय कुठे गेला? आरतीला गेला?
तो मोठा नाही, तर मुंबईला गेला बाबा.
आला नव्हता?
आला 2 दिवस, गणपती यायच्या आधी एक दिवस आला आणि बसवला ना, दुसऱ्या दिवशी गेला.
आला गणपती आणला आणि गेला बाबा.
मग विसर्जनाला नाही आला?
ना सुट्टी नको.
चंद्रशेखर शिवगण यांच्या घरचा गणपती.
हा
ठीक आहे, चला धन्यवाद.
हा.
हे साहेबा
तुम्हाला कसं माहिती मी येतोय?
मला माहित होता, मग तुला तर माहित आहे ना,
तुम्ही काय अंतर्मनाने ओळख लावू की काय मी आलोय?
देवाला माहित आहे. त्या दिवशी तुझी आठवण काढली राहते. देवाला गणपती बाबा विचार कुठे आहे भाव?
पाऊस आला तर छत्री नको, गणपती एक नंबर आहे.
बाबा तुझा आशीर्वाद आहे ना, तुझा आशीर्वाद आहे मी घाबरतो. काही कमी पडले की उभा असेल ना, मग काय प्रश्न आहे. जी आठवण मला येते त्या गणपती बाबाला माहित आहे.
गाण्या कुठं आहे?
घरी पेंटोला गेला रे, ताई येते ना गाणं.
इथं उभं राहा. चंद्रकांत शिवगण
चंद्रान तुला उघड, तुला माहित नाही माझं नाव.
नाही, चंद्रकांत शिवगण यांच्या घरची गौरी आणि गणपती. ठीक आहे, चला धन्यवाद.
नाही येणार फोटो काढून इकडे.
तर दीपेश जयवंत शिवगण यांच्या घरचा हा गणपती. सगळे लोक आता आरतीला गेलेत, काही लोक कपडे धुवायला नदीवर गेलेत, त्याच्यामुळे घरी कोण नाही. ठीक आहे, चला धन्यवाद. कुठे गेला शशिदा?
अशी हे घसरली त्या स्टाईल वरून.
शशिकांत शिवगण यांच्या घरचा गणपती. ठीक आहे, चल धन्यवाद.
शूटिंग करायला शेवटचा दिवस आहे ह्याचा गणपतीचा.
मग अगोदरपासून काढायचं तेव्हा गणपती
लाईट हवे ना बघ.
नको नको, लाईट बरोबर आहे.
आता
मग बकरा अजून कुठला आणला?
गणपती जायचा तर त्याचा चेहरा उतारला.
जून कुठं होता? बरोबर होता.
काय अडी सावना नेसीन.
तुम्ही कुकरला लावला नसेल. नामदेव शिवगण यांच्या हा घरचा गणपती. ठीक आहे, चला धन्यवाद. हो अध्यक्ष.
हे पण हे प्रसाद बघ तिथे. काय प्रसाद तिथे? आले हे आले का?
हा आले झाले, आता जाया झाला, आता यायचं विचारतायत.
आले का? राजा उठून काय करतो?
श्यामसुंदर शिवगण आणि प्रभाकर शिवगण यांच्या घरचा गणपती. ठीक आहे, चला धन्यवाद. कुठचे पाहुणे तुम्ही? यांचेच समजा का? Sting operation. टीव्हीचा आवाज कमी करा. कमलाकर शिवगण यांच्या हा घरचा गणपती.
झालं?
हां, झालं झालं, धन्यवाद. कोण आहे घरी? दीपक?
नाही.
मग शरद? शरद शिवगण आणि दीपक शिवगण यांच्या हा घरचा गणपती. ठीक आहे, चला धन्यवाद. चिऊ पप्पा कुठे आहेत? या.
उजेड पाहिजे का उजेड?
लाव ना. कुंदन तानू शिवगण यांच्या हा घरचा गणपती. ठीक आहे, चल धन्यवाद.
धन्यवाद.
काय करतो रे? एकटा झालास की वहिनी पण आले? इथं उभा राहा. विवेक यशवंत शिवगण यांच्या हा घरचा गणपती. ठीक आहे, चला धन्यवाद. महेश शिवगण यांचं हे घर आहे.
अगं नको पाच.
का ग?
हो, चल चल, बाय.
बोला.
हो.
जा आतमध्ये.
माया कुठं आहे?
इथल्या इथं तुम्ही
गाडी घेऊन गेला.
विसर्जनला कधी जाणार?
नंबर काढणार आहे.
होय.
होय रे, विसर्जनला कधी?
गजानन सीताराम शिवगण यांच्या हा घरचा गणपती. युट्यूबर महेश शिवगण.
पहिल्यांदा ते शूटिंग द्या कॉलेजला जर कॉल.
चांगलं मकर बनवले. चला धन्यवाद.
नाही, आरतीला गेला.
संदीप आपण नाही आला?
नाही आलंय.
तुमचे ना झाली आरती?
हा, गेलं वरती.
तर मंडळी, हा आहे संदीप बाबल्या दैत यांच्या घरचा गणपती. फुलवाले संदीप बाबल्या दैत. अख्ख्या गावाला इथूनच फुलं म्हणा, हार म्हणा, वेण्या, गजरे जे काय असेल लागणाऱ्या वस्तू त्या सगळ्या इथूनच पूर्ण भांबेड गावामध्ये इथूनच सप्लाय होतात. ठीक आहे, चला धन्यवाद. चेंबूरचे नगरसेवक महादेवदादा शिवगण यांचा हा बंगला आहे. आता त्यांच्या घरचा गणपतीची बघू सजावट कशी केलेली आहे. पूजा झाली काय?
झाली ना.
पप्पा घरी आहेत?
पप्पा बाहेर.
पंखा बंद करा.
महादेवदादा शिवगण यांच्या हा घरचा गणपती. ठीक आहे, चल धन्यवाद. स्वयंभू श्री सिद्धिविनायक गणेश मंदिर शिवगणवाडी.
माझा आवाज येतो बॅकग्राऊंड.
पाणी गळतंय. ठीक आहे, चला धन्यवाद. भांबेडगावचे पोलीस पाटील वसंतदादा शिवगण यांचे हे घर आहे. बघूया गणपती कसा सजवला आहे बघूया.
तू काय आणतो बाबा? आण वर.
आहेत काय घरी पोलीस पाटील?
होय तर.
एक कंप्लीट करायची होती.
कंप्लीट आता नाही, संध्याकाळी. आता गणपतीत ना टाइम नाही.
नागावरचा गणपती आहे. नाग घरीच बनवला दिसतोय.
होय.
भांबेडगावचे पोलीस पाटील वसंतदादा शिवगण यांच्या घरचा गणपती. ठीक आहे, चला धन्यवाद. आरती चालू झाली. जयू शिगम. आणि तुझं नाव काय तिकडे सोनीच ठेवलंय?
अन्वी शिगम.
काय?
अन्वी.
अन्वी शिगम.
हा.
आता हौसा घेऊन चालले माहेराला. ठीक आहे, चल बाय, धन्यवाद. कोण आहे घरी?
हा.
आणलं घरी? तू येतेस का खाली?
मी गणपती टाकून कुठे येऊ का खाली?
यांना ठेवायचं घरी बसावून.
घरी बसवून राहताय.
मिलिंद नाही आला?
नाही ना.
नाही ना.
तुकाराम शिवगण यांचा हा घरचा गणपती. ठीक आहे, चला धन्यवाद. यो हो मंदाबाय, ह्याला घे आतमध्ये. चल चल चल. हा बघ कसा करतोय बघ.
मी म्हटलं कुत्र्याचे काय पण.
सूरज भादडे यांचा हा घरचा गणपती. ठीक आहे, चल धन्यवाद.
हा हा हा.
चांगली आहे ना? मग फ्रीजमध्ये चार्ज पण होत नाही. भाई
सरस्वती शांताराम शिवगण यांच्या हा घरचा गणपती. ठीक आहे, चला धन्यवाद.
अरे बापरे, शिंदोळे दाखवशील ना माझ्या.
काय करते?
बसा दे. काय बोलतोस?
अनंत भिवा शिवगण यांच्या घरचा गणपती. ठीक आहे, चल धन्यवाद. तर मंडळ, हे शेवटचं घर आहे. आपला इथं व्हिडिओ संपणार आहे. गेले बाप्पा रे, पवडेल रे.
पप्पा आरतीला.
आज 21 मोदकाचा नैवेद्य आहे. मोदकाचा नैवेद्य पहिल्या दिवशी आणि शेवटच्या दिवशी.
हा.
हा.
संदीप काशीराम शिवगण यांचा हा गणपती आणि माझ्या व्हिडिओमधला हा शेवटचा गणपती, कारण अख्खा गाव झालं शूटिंग करून आणि शेवट ह्या गणपतीचे येत होते. ठीक आहे, चला धन्यवाद.